गोष्टी मी सांगू इच्छितो, जे सरकारने परवा पॅकेज एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयाचं जाहीर केलं, याच्यात सरकारने जे वर्गीकरण केलेलं आहे त्याचा आदेश सुद्धा माझ्याकडे आहे. यापूर्वी दिलेले बावीसशे कोटी रुपये, विमा पाच हजार रुपये. आता मला सांगा, विम्याचा क्लेम नाही काही नाही, पाच हजार कुठून देणार? पीक नुकसान एन डी आर एफ सहा हजार एकशे पंच्याहत्तर कोटी रुपये, पीक नुकसान राज्य सरकार सहा हजार पाचशे कोटी रुपये, पायाभूत सुविधा दहा हजार कोटी रुपये, जीवित वित्तहानी सतराशे त्रेपन्न कोटी रुपये, असेच टोटल एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी. आता जर हे नुकसान भरपाई सरकारनं कोणतंच पॅकेज नाही दिलं तरी याच्यातल्या एन डी आर एफच्या निकषानुसार सरकारला द्यावं लागतं. सरकार खोटं बोलतंय, शेतकऱ्याची दिशाभूल करतंय, खोटं पोस्टर लावतं, काहीतरी एकतीसशे अठ्ठावीस, काहीतरी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचं पॅकेज, हे पॅकेज नाही, ही फसवणूक आहे. आणि म्हणून मला असं वाटतं हे सरकार फसवतंय. काल परवा काही लोक इथं येऊन गेले, यांनी मला असं वाटतं गटप्रमुखाच्या ऐवजी कटप्रमुख असले इथं आले होते, काही कटप्रमुख आले होते गटप्रमुखाला मार्गदर्शन करायला. यांना फक्त हंबरडा दिसत होता आणि मला असं वाटतं हा हंबरडा मराठवाड्याचा येणार काळात आता जे आपले जे ग-, कोळी यांनी भूमिका मांडली, माननीय साहेब, हा तुम्ही दसऱ्याच्या दिवशी आम्हाला फक्त आदेश दिला होता दोन तारखेला की मराठवाड्यात एल्गार पेटवा. तीन तारखेपासून आमच्या मराठवाड्यातले सगळे लोक, गावागावातले शिवसैनिक पेटून उठले आणि एका आठवड्यात हा विराट मोर्चा निघाला. तुम्ही मला असं वाटतं आदेश द्यावाच आम्हाला की येणाऱ्या काळात दिवाळीनंतर आपण मंत्रालयावर धडक मारू आणि खऱ्या अर्थाने या शेतकऱ्याचा एल्गार पेटू.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.